फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा हा अंड्याचा खीमा इतका मस्त झालेला आहे. खूप बनवायला सोपा आहे, टेस्टी लागतो. कोणी पाहुणे येणार असतील किंवा जर घरी भाजी नसेल किंवा चिकन नसेल, मटन नसेल तर आपण अंड्याचा खीमा असा बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण अंड्याचा खीमा कसा बनवायचा आहे ते. आज आपण खूप एक छान रेसिपी बनवणार आहोत, अंड्याचा खीमा. आपण चिकन खीमा बनवतो किंवा मटन खीमा बनवतो, पण कधी अंड्याचा खीमा बनवला आहे का? चला तर मग बघूया आपण अंड्याचा खीमा कसा बनवायचा आहे ते. अंड्याचा खीमा बनवण्यासाठी मी ही दोन डबल योकची अंडी आहेत, ही मी उकडून घेतलेली आहेत आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. तर आपण लहान अंडी असतील तर चार घ्या. आता ही आपण बारीक चिरून घ्यायची आहे, पण त्याच्यामधला योक जो आहे तो आपण चिरायचा नाहीये, फक्त व्हाईट पोर्शन चिरून घ्यायचा आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक टेबलस्पून आपण आलं आणि लसूणची पेस्ट करून घेतली. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालेलं आहे. एक टीस्पून आपण जिरे घालूया. त्यानंतर थोडंसं तमालपत्र घातलंय आणि एक दालचिनीचा तुकडा घातलाय. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे आणि छान आपण मंद विस्तवावरती तो परतून घ्यायचा आहे. हे बघा, अंडा असा आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे जे योक आहे ते आपण मॅश करून घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण घातलेलं आहे कुटलेलं, ते घातलं आहे आणि एक छोटी एक हिरवी मिरची पण घातलेली आहे बारीक चिरून, ते पण आपण आता चांगलं फ्राय करून घेऊया. मिक्सर जारमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे, आता हा वाटून घेऊया. कांदा आपला छान परतून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. वन फोर टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, नंतर अर्धा टीस्पून आपण धने जिरे पावडर घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करूया. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना आपण वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, तो घालूया आणि जरा एक मिनिट आपण हा मसाला थोडा परतून घेऊया. एक छोटासा टोमॅटो टाकला आहे बारीक चिरून. मसाला आपला चांगला परतून झाला आहे. आता दोन टेबलस्पून आपण पाणी घालूया, मिक्स करूया.
योग आपण कुस्करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण वन फोर्थ कप पाणी घालूया आणि पाण्याला थोडी उकळी येऊ दे. आपण पाणी टाकलं होतं, आता चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो योग कुस्करून घातलेला आहे तो घालूया. योग घातलेला आहे, आता चांगलं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण जी अंडी आपण चिरलेली आहेत ती घालूया सगळी आणि मिक्स करूया. अजून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, मिक्स करूया आणि झाकण ठेवून दोन मिनटं आपण चांगली वाफ येऊ द्यायची आहे. आपला अंड्याचा खीमा आता रेडी आहे. आता विस्ता बंद करूया. आपला अंड्याचा खीमा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण हा चपातीबरोबर किंवा जिरा राईसबरोबर सर्व करू शकतो. इतका मस्त टेस्टी झालेला आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.